कला, क्रीडा व संगणक शिक्षकांना कायमस्वरूपी सेवेत सामावून घ्या, बिरसा फायटर्सची मागणी. शिक्षकांच्या अन्नत्याग उपोषणास दिला पाठिंबा. शहादा प्रतिनिधी. शासकीय आदिवासी आश्रम शाळेत कला, क्रीडा व संगणक शिक्षकांना पुनर्नियुक्ती देऊन कायमस्वरूपी सेवेत सामावून घ्या, या मागणीचे निवेदन बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार, आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित, विभागीय आयुक्त नाशिक, आयुक्त आदिवासी विकास भवन नाशिक, जिल्हाधिकारी नाशिक यांना तहसीलदार शहादा जी नंदुरबार मार्फत देण्यात आले आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, सोमा पावरा, राहुल पावरा, राजू पावरा, प्रकाश चव्हाण, जयसिंग पावरा, भाईदास पावरा, मुकेश पावरा, बायटीबाई पावरा, जशीबाई पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. सरकारला कला, क्रीडा व संगणक शिक्षकांची गरज नाही का, असा प्रश्न निर्माण होत आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानाला आदिवासी विकास विभाग जबाबदार आहे. अनेक शिक्षक हे मोठ्या पगाराची नोकरी सोडून शासकीय आश्रमशाळेत नोकरीला लागले. पुनर्नियुक्ती आदेश मिळत असल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. म्हणून नव्याने बाह्य स्रोत पद्धतीने पदभरती न करता पहिले काम केलेल्या कला, क्रीडा व संगणक शिक्षकांना प्राधान्य देऊन त्यांना सेवेत कायम करावे व तसे नियुक्ती आदेश द्यावेत, हीच नम्र विनंती. अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून देण्यात आला आहे. Bureau report, Maybhumi news channel, Maharashtra.
आदिवासी आश्रमशाळांमध्ये कला, क्रीडा व संगणक शिक्षकांना पुनर्नियुक्ती देऊन त्यांना कायमस्वरूपी समायोजित करण्यात यावे, यासाठी दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून नाशिक येथील गोल्फ क्लब मैदान येथे कला, क्रीडा व संगणक कंत्राटी शिक्षकांनी बेमुदत अन्नत्याग उपोषण सुरू केलेलं आहे. या उपोषणाला आम्ही आमच्या बिरसा फायटर या सामाजिक संघटनेतर्फे जाहीर सक्रिय पाठिंबा देत आहोत. आदिवासी विकास विभाग अंतर्गत सन दोन हजार अठरा एकोणीसमध्ये एकूण पंधराशे शिक्षकांची नियुक्ती करण्यात आलेली होती. या कला, क्रीडा व संगणक शिक्षकांनी जवळजवळ पाच वर्षे चांगली सेवा दिली. या शिक्षकांच्या कौशल्यांमुळे आमचे आदिवासी विद्यार्थी राज्य पातळीवरती चमकले होते. या शिक्षकांच्या अध्यापनामुळे आमचे काही खेळाडू हे राज्य पातळीवरती बक्षिसे मिळवत होते, एक नंबरला येत होते.
अशा शिक्षकांची गेल्या एक वर्षापासून म्हणजे शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये यांना नियुक्ती देण्यात आली नाही. त्यामुळे या शिक्षकांवरती, या शिक्षकांच्या कुटुंबियांवरती उपासमारीची वेळ आलेली आहे. म्हणून नाईलाजाने या शिक्षकांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे. खरं बघितलं तर या खात्याचा जो मंत्री आहे, आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित, हेच निष्क्रिय मंत्री आहे. त्यांना कधीच विद्यार्थ्यांची चिंता वाटत नाही, शिक्षकांची चिंता वाटत नाही. राज्यामध्ये हजारो शिक्षकांची पदे रिक्त असताना, विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत असताना आदिवासी